हा जो पुनर्वसन कायदा झाला त्याच्या आधी असा नियम होता की तुम्हाला जागा दिल्यानंतर दहा वर्षानंतर क्लास टूचं क्लास वन होण्यासाठी एक ॲप्लिकेशन दिलं पाहिजे आणि क्लास टूचं क्लास वन होण्यासाठी काही फी भरली पाहिजे. आम्ही आज असा निर्णय केला की नव्याण्णवच्या आधी म्हणजे पुनर्वसन कायदा होण्यापूर्वी ज्यांना ज्यांना अशी जमीन क्लास टू मिळाली ती विदाऊट एनी ॲप्लिकेशन आणि विदाऊट एनी चार्जेस ती क्लास वन झाली पाहिजे. असा एक महत्त्वाचा निर्णय झाल्यामुळे एखाद लाख जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्या लँडवर क्लास टू पडल्यामुळे त्यांना जे काहीच करता येत नाही किंवा काही करायचं तर परवानगी मागायला कलेक्टर ऑफिसला, तो विषय संपला.
वर्गीकरण काय होतं दादा ते क्लास टू आणि क्लास वन काय वर्गीकरण होते?
क्लास टू म्हणजे सरकारची जमीन की ज्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता पण विकू शकत नाही.
हां. हां.
विकायची असेल तर तुम्हाला पन्नास टक्के रेडी रेकनरचे भरावे लागतात आणि तुम्ही परवानगी न घेता विकली तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के भरावे लागतात.
हां. हां.
तर आता हे क्लास टूचं क्लास वन झालं की त्याची जमीन झाली, म्हणजे आता थोडक्यात गव्हर्नमेंटची जमीन आहे ती तुम्हाला वापरायला दिली, तुम्ही वापरायची बाकी काय करायचं नाही.
मालकी हक्क.
क्लास वन झाली की तुम्ही मालक झाला.
अच्छा.
तर नव्याण्णवच्या आधीच्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर करून मिळेल. दुसरा निर्णय जो आहे त्याच्यामध्ये असंच दोन हजारच्या आधी फॉरेस्टच्या अनेक लँड्स त्यावेळेला महसूलला दिल्या गेल्या आणि महसूलने वेगवेगळ्या लोकांना ते डिस्ट्रीब्यूट केलं.
अरे आज का
म्हणजे की ते ते डिस्ट्रीब्युशन केल्याची शीर्षकं खूप आहेत.
मागून.
हं.
मग सैन्यामध्ये लढाई करताना गेला त्याच्या कुटुंबाला दिली पासून अशी खूप मोठी यादी आहे.
हं.
तर त्या सगळ्यांना त्या जमिनी देताना काही जमिनीवर जर डिफॉरेस्ट झालं आणि महसूल आणि महसूलकडून त्या माणसाला ट्रान्सफर केली अशी एंट्री आली.
हं.
फार मोठ्या प्रमाणात जमिनी त्यावेळेला लोकांनी नीट मागे लागून ज्या डिफॉरेस्ट करायला पाहिजे होत्या त्या न झाल्यामुळे त्याच्यावर वनाचा शिक्का आहे.
सातबारावर.
हां, आणि दोन हजार नंतर मात्र फॉरेस्टचा एक केंद्रातला खूप कडक कायदा झाला की तुम्हाला Forest Land प्रकल्पग्रस्तांना जर द्यायची असेल तर तुम्हाला खूप प्रेम आलं आहे ना तर Forest Land द्या, पण त्याच्यात डबल जमिनी फॉरेस्टला द्या.
पर्यायी जमीन, बरोबर.
आता हे दोन हजारच्या नंतर बरोबर आहे आणि मग शासनाचं कुठलं डिपार्टमेंट त्याच्यात धाडस पण नाही करत, पण दोन हजारच्या आधी हा नियम नव्हता आणि म्हणून मग आपला आग्रह असा आहे की मग दोन हजारच्या आधीचे जे आहेत त्यांचे तर शिक्के पुसून द्या.
हं. हां.
तर त्यासाठी आता आज आम्ही कलेक्टरांना आदेश काढतो की आपापल्या जिल्ह्यातली अशी संख्या किती आहे याचा नेम वाईज डाटा आम्हाला द्या.
हं.
मग त्याचं एकेका त्याचं वेगळं प्रपोजल न करता आम्ही पूर्ण कलेक्टिव्ह गव्हर्नमेंट प्रपोजल तयार करणार आणि दिल्लीचा फॉलो सुरू करणार.
हं.
त्याची सुरुवात एका अर्थाने आज झाली.
अच्छा.
की कलेक्टरांना असं म्हटलं आम्ही की डाटा कलेक्ट करा,
तर ते मग माजी सैनिकांच्या गृहनिर्माण संस्थेला देतात किंवा इंडिव्हिज्युअल असं सगळं होतं का?
खूप जण देतात. तर त्यावेळेला ते फॉरेस्ट Land सुद्धा देत होते.
किती क्रायटेरियामध्ये होते तशी ती?
हां,
किती क्रायटेरियामध्ये जमीन दिली अशी फॉरेस्टची?
नाही, जमिनी देण्याचे आपल्याकडे निकष खूपच आहेत ना. मग शाळांना आपण देतो, वेगवेगळ्या वेगवेगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सोसायट्यांना देतो. त्यातल्या महसूलच्या Land ज्या दिल्या त्याचा त्याचा तो क्लास टू जो आहे तो क्लास वन करण्याचा निर्णय आपण केला. फक्त त्याच्यावर पैसे किती घ्यायचे यावर एकमत होत नाही.
हं.
डिपार्टमेंटने असं सुचवलं की अजून पन्नास टक्के घ्या, तर हे सगळ्या लोकप्रतिनिधींना मान्य नाही. तर म्हणणं असं की रेडी रेकनरच्या पन्नास टक्के मग मोठी होते.
फार मोठं होतं.
पण डिपार्टमेंटचं लॉजिक असं आहे की त्यानिमित्ताने तुमचा रेव्हेन्यू बंद झाला,
बरोबर बरोबर.
तर तो रेव्हेन्यू बंद होणार लक्षात घेता तुम्हाला पन्नास टक्के घेतलं पाहिजे. पण शेवटी कल्याणकारी राज्य आहे, मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की याच्यावर पुरेशा लोकांच्या सूचना येऊ देत, मग निर्णय करू. पण काहीतरी निर्णय होईल पर्सेंटेजचा आणि सगळे फ्री होऊन जातील. बघितलं तर सगळ्या हाऊसिंग सोसायटी ज्या आहेत ज्या गव्हर्नमेंट लँडवर आहेत त्यांना आता प्रत्येकाला फ्लॅटवर काही व्यवहार करत असेल तर कलेक्टरची परवानगी घ्यायला लागते आणि
म्हणजे जे कलेक्टर Land म्हणतो आपण ते ती तीच का?
महसूल Land.
हां.
दादा, पण याच्यामध्ये एक म्हणजे एक मोठं कारण पण असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने मागच्या दोन महिन्यापूर्वी एक निर्णय दिला होता की ज्या ज्या महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी वन विभागाची जमीन दिली असेल इतर कामांसाठी त्यांना जवळपास चाळीस हजार कोटी रुपयांचा दंड ठोठावला सर्व मिळून. त्याचं कारण नाही आहे की हे सगळ्या जमिनी हे केल्या जातात.
नाही, दोन हजार नंतर अशा Land देण्याचा काही मुद्दा झाला नाही.
नाही, त्यापूर्वी जवळपास सत्याहत्तर पासून या दिलेल्या आहेत.
दिल्या तर त्यावेळेला फॉरेस्टचा असा काही नियम नव्हता.
नाही, पण आता सर्वोच्च न्यायालयानं जो दंड ठोठावला सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना.
तर काय तर मग आता त्याचा अभ्यास करून दाद मागावी लागेल. याचं कारण शेवटी जर दोन हजाराच्या आधी अशा प्रकारच्या Forest Land महसूल महसूलकडून वेगवेगळ्या प्रकल्पग्रस्तांना देण्याची प्रोव्हिजनच होती, त्यामुळे त्याने दिली याच्यात काही चुकीचं नाही. मग ज्यांना मिळाली त्यांना मग ती शिक्का जो वनचा आहे तो बदलून घ्या मिळायला पाहिजे, तो मिळाला नाही. आपलं म्हणणं आत्ता दोन हजार एकोणीसला काय होईना, दोन हजारच्या आधी दिलेला असल्यामुळे तो शिक्का बदलून मिळाला पाहिजे. पण चर्चेअंती असं आलं की हे दिल्लीतून करून घ्यायला लागेल आणि ते मोठं प्रपोजल एक जिल्हा वाईज तालुका वाईज करून एकेका तालुक्याच्या एकेका जिल्ह्याच्या शिक्के काढून घ्यायला लागेल.
किती रिव्ह्यू घेतलाय
लाभार्थी.
त्यासाठी आज कलेक्टरना आदेश दिले की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा दोन हजारच्या पूर्वीच्या Forest Land दिलेल्या की ज्याच्या इंडिव्हिज्युअलच्या सातबाराला फॉरेस्टचा शिक्का आहे आणि मग खाली त्या भोगोटादाराचा शिक्का आहे त्याची अधिकार.
का असे किती आहे?
हॅलो.